अपना.
या कोई तंजीम या कोई भी इसकी ना कोई नजीर पेश कर सकता है, ना कोई मिसल मिसाल पेश कर सकता है। इतनी अजीम कुर्बानी। उफ तक ना कहा, हुक्म इलाही बस होने के।
Maharashtra शासन सत्तेत येऊन अनेक महिने झालेले आहेत आणि बोनसची आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याची घोषणा केलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये Maharashtra मध्ये तांदूळ पीक पिकवणारा जिल्हा गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्हा आणि भंडारा जिल्हा आहे. अशामध्ये शेतकऱ्यांना आज विपरीत परिस्थिती आहे. अवकाळी पाऊस पडलेला आहे, अनेक नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि ह्या शेतकऱ्यांना जर शासनाने मदत केली नाही, ज्या प्रकारची घोषणा शासनाने केली, जर शासनाने आपण केलेल्या घोषणेनुसार यांना बोनस आपण आठ ते दहा दिवसात दिला नाही, कदाचित Maharashtra त, विदर्भात, पश्चिम Maharashtra आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आज शेतकरी आत्महत्या करत होत्या त्यापेक्षाही विपरीत बिकट परिस्थिती आपल्या विदर्भामध्ये होणार आहे.
हॅलो, पैसे घेऊन टाक एकवीस बावीसशे रुपये आणि गाडी येऊन राहिली दोन मिनटात महिंद्रा.
आणि याची परिस्थिती मान्य देवेंद्रजीने आपण घोषणा केल्याप्रमाणे कुठल्या प्रकारचं पालन केलं नाही.
अकराशे देशील ना? हॅलो, नऊ रुपये देशील.
इथे Maharashtra मध्ये गोंदिया भंडारा जिल्ह्यात भाजपाचे अनेक आमदार आहेत, या विषयावर ते प्रश्न मांडत नाही. आणि ह्यामुळे जे जे काही शोषण आहेत भाजपाचे आमदार यांनी शेतकरी धान पिका शेतकऱ्यांसाठी बोनस आणि त्यांचा सातबारा कोरा या विषयावर प्रश्न मांडावा.
एवढे मस्त.
शासनाने घोषणा करून देखील, मान्य देवेंद्रजींनी घोषणा करून देखील आमच्या खात्यामध्ये बोनसचा एकही रुपया आमच्या खात्यात जमा केला नाही, सातबारा कोर केला नाही. आणि त्यामुळे आमच्या गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी किंवा आत्महत्यासाठी आपल्याकडून परवानगी घ्यावी अशा अनेक लोकांच्या माध्यमातून चर्चा होत आहेत. आपण जर ह्यावर पाऊल उचललं नाही तर मराठवाडा पश्चिम Maharashtra पेक्षाही बिकट परिस्थिती या विदर्भातील धान शेतकरीवर येणार आहे. यामध्ये आम्हाला बिया घेण्यासाठीही पैसा नाही, शेतकऱ्याला लोन देत नाही, आमच्या शेतामध्ये धान पिकले नाही, धानाला भाव नाही. धानाला भाव असेल तर त्यांच्या खात्यामध्ये आपल्या मजूर संस्थेच्या माध्यमातून, आपल्या आदिवासी संस्थेच्या माध्यमातून यांच्या खात्यामध्ये अनेक दिवसापासून पैसा जमा होत नाही. एकीकडे धानाला भाव नाही आणि खताचा भाव आसमानाला छुटे आहेत, डबल रेट झालेला आहे, पण याच्याकडे शासन लक्ष घालत नाही. आम्ही शेतकरी आता कसं जगायचं हे कदाचित आम्हाला आपण सांगावं. आपण फक्त व्यापाऱ्यांचा फायदा बघतात, शेतकऱ्यांचा बघत नाही. जो आपल्याला अन्न देतो, जो आपण तांदूळ भात खातो, त्यातला तुम्ही मोबदला देण्याची मानसिकता ठेवत नाही. आम्ही शेतकऱ्यांनी आता मरण्याशिवाय पर्याय नाही.